पाय धरून म्हणायचा, वारकरी दादा, या गरीबाच्या हातचं एवढं पाच घास खाऊन जावा. सकाळी शिजवलेलं अन्न दुपारपर्यंत प्रत्येक वारकऱ्याच्या हाताला धरायचा, दंडाला धरायचा, पायाला धरायचा. पण मंडळी, त्याचं 18 विश्व दारिद्र्य पाहून एकही वारकरी त्याच्या हातचं अन्न खायला नाही आला दुपारपर्यंत. काय त्याच्या आत्म्याला वेदना झाल्या असतील, काय वाटलं असेल. सकाळपासून जर दुपारपर्यंत प्रत्येक वारकऱ्याच्या हाताला धरून जर वारकरी एकही जेवायला येत नसल, केवळ त्याचा 18 विश्व दारिद्र्य पाहून काय वाटलं असेल मंडळी. पण ज्याचा कोण नसतो वाली त्याचा देव असतो वाली. अनाथांचा देव असणारा पंढरीचा पांडुरंग परमात्मा, आणि त्या पांडुरंगापर्यंत हे पोचलं घराणं मंडळी. पांडुरंगाने हे जाणलं की सकाळी शिजवले अन्न दुपार झाली तरी एकही वारकरी त्याच्या हातचं अन्न खायला गजना गेला, जायना गेला. तेव्हा पांडुरंगानं मोहर केलं या संत बाळूमामाला. हरी तेथे संत, संत तेथे हरी, या संत युक्तीप्रमाणे पांडुरंगानं मामावरती ते काम सोपवलं आणि पांडुरंगाची आज्ञा घेऊन साक्षात त्या ठिकाणी बाळूमामा चंद्रभागेच्या काठी आले. धनगरी वेशामध्ये, खांद्यावरती गोंगडे, पायात कोल्हापुरी चामड्याच्या चपला, हातात काठी, डोक्याला जरीचा मलमलीचा फेटा आणि पायात ते कोल्हापुरी चप्पल करकर करकर वाळवंटाच्या चंद्रभागेत वाजवत मामा स्वयं त्या रामचंद्र बागेच्या समोर उभा राहिलं. आणि मामा म्हणजे, काय रे रामचंद्रा, आता त्या रामचंद्र बागेचा मामाचा कधी संबंध नाही, ओळख नाही, परिचय नाही, दोघे एकमेकांना अनोळखी होते. परंतु मामा त्याच्या जवळ जाऊन म्हटले, काय रे रामचंद्रा, अरे सकाळी शिजवलेलं अन्न दुपार झाली तरी तुझ्या हातचं अन्न खायला एकही वारकरी नाही आला. त्यावेळेस रामचंद्र बागेच्या डोळ्यातनं पाणी आलं, म्हणजे अश्रू आलं. मामा म्हणजे, रामचंद्रा असं कर, म्हणजे 5 पानं टाक, म्हणजे 5 पात्र टाक आणि 5 पात्रावरती ते साखर भात घाल. ते रामचंद्र बागेनं 5 पानं टाकले पत्रावळ्या, 5 पत्रावळ्यामध्ये ते साखर आणि भात घातला. मामानं पाचही ताटा भोवताली मामाने गोल पाणी फिरवलं, एक अगरबत्ती वळून लावली. पाचही ताटाला मामानं उजव्या हाताने स्पर्श केला आणि पाचही ताटातला मामाने एक एक अन्न मामाने एक एका घास मामाने अन्न सेवन केलं. आणि मामा म्हणजे, रामचंद्रा, अरे विठ्ठल रुक्मिणी जीवन गेली असं समज आणि 5 ताटावर तुम्ही 5 जण बसा आणि मला माहिती आहे म्हटले हाताला काम मिळवण्यासाठी कुठंतरी मोठ्या शहराकडे निघालाय, तेव्हा जा म्हटले, गेल्या गेल्या तुझ्या हाताला उत्तम प्रकारे काम मिळेल, चांगल्या प्रकारे काम मिळेल, कुटुंबाचा उदरनिर्वाह भागून रोज 4 पैसे मागे शिल्लक पडत जातील असं काम मिळेल. पण म्हणजे फार वर्ष त्या ठिकाणी राहू नको, तू लवकरच गावाकडे ये, तुझी परिस्थिती सुधारत जाईल. एवढं मामा बोललं आणि 5 पावलं मामा पुढे गेला आणि अदृश्य झालं. त्या 5 ताटावरती हे 5 जण बसले, 3 मुलं नवरा बायको आणि वाढलेल्या त्या ताटातलं आता संताचं उच्चिष्ट खायला मिळालं होतं.
तर भाग्यात लागतं म्हणजे इथं भाग्यात लागतं. साधू संतांचं उच्चिष्ट खायला, सेवा करायला, सेवा मिळायला इथं भाग्य लागतं. कपाळावर त्यालाच मिळतं, ते कोणालाही मिळत नाही. अशा पद्धतीनं पाच ताटावरती पाच जण बसले, प्रसाद ते सेवन केला आणि आपलं बिराड घेऊन तुमच्या शेजारी काही हाकेच्या अंतरावरती असणाऱ्या शहर बारामती, बारामतीला ते कुटुंब आलं. बारामतीला कुटुंब आलं आणि शहराच्या बाजूला त्या ठिकाणी जी जागा होती त्या जागेमध्ये त्यांनी तंबू वगैरे मारला, पाल मारला आणि त्यामध्ये आपला संसार उभा केला. रामचंद्र बागडे हे शहरामध्ये हाताला काम मिळवण्यासाठी कामाचा शोध घेत होता. कामाचा शोध घेत असताना त्याच्या हाताला उत्तम प्रकारे चांगलं काम मिळालं. रोज मिळणाऱ्या त्या रोजगारावरती, पैशावरती कुटुंबाचा उदरनिर्वाह भागून रोज चार पैसे मागे शिल्लक पडत चालले. असं चांगलं काम त्याच्या हाताला मिळालं. 11 वर्ष ते कुटुंब या बारामतीत जगलं. 11 वर्ष, 11 वर्ष कुटुंबाची उदरनिर्वाह भागून जी रोज चार पैसे शिल्लक राहायचे, ती जी रक्कम सोबत शिल्लक होते, बरोबर 12व्या वर्षी रामचंद्र बागडीच्या मनामध्ये, तर मामाने पंढरपुरामध्ये तसं सांगितलं होतं की इथून पुढे मी तुला 12 वर्षाने भेटन, पण मी तुला ओळखन पण तू मला ओळखणार नाही. एवढं मामाने सांगून 5 पावलं पुढे जाऊन मामा अदृश्य झालेलं होतं. आणि खरोखर रामचंद्र बागडी आणि त्याचं कुटुंब 11 वर्ष काम केलं आणि 12व्या वर्षी रामचंद्र बागडीच्या मनात एकाएकी विचार आला की आता आपल्या गावाकडे गेलं पाहिजे, गावाकडे चांगले दिवस आले असतील, सुखीचे दिवस आले असतील, आता कामही मिळेल, तेव्हा आता आपल्या गाव गाठलं पाहिजे. 12व्या वर्षी हे कुटुंब.